Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
कोणाला तरी ठेवले बाहेर, कोण जाते कोण जात नाही बघायला. कोणतर म्हणलं कोणाला तरी भरून गाडीतनं सातारला नेलं. अरे हे मला काही समजत नाही, आपण महायुतीमध्ये आहे.
अरे आज बंडखोरी तर केलीच, पण पदाच्या रूपाने तुम्ही यांना शाबासकी देताय.
त्यामुळे आम्हाला किती त्रास देणार येऊ द्या, येऊ द्या, आम्ही बी कच्ची गुरुचे चेले नाही आहे.
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील आमदारच नव्हे तर मंत्रीही असं भाजपला खुलं आव्हान देत आहेत. साताऱ्यापासून जळगावपर्यंत भाजप नेत्यांवर कुरघोड्या आणि बंडखोरीचे आरोप करत भाजपच्या नेतृत्वावरच शिंदेंच्या सेनेतील नेत्यांनी थेट वार केलाय. जळगावात तर जाहीर व्यासपीठावरूनच आमदार किशोर पाटलांनी आगामी निवडणुकीत स्वबळाची घोषणा करत बावनकुळेंचं नाव घेत भाजपवर हल्लाबोल केला. तर पालकमंत्री गुलाबराव पाटलांनीही किशोर पाटलांच्या दाव्याला समर्थन देत आम्ही पण कच्च्या गुरुचे चेले नाहीत म्हणत भाजपला जाहीर इशारा देऊन टाकला.
जेव्हा आमची विधानसभा झाली तेव्हा हेच बावनकुळे साहेब प्रदेशाचे अध्यक्ष होते. मी रात्री 2-2 वाजता यांना फोन करायचो, फोन रिसीव्ह व्हायचं नाही. एक चिटोरं लिहून पाठवलं जायचं, याच्यावर कार्यवाही करा. अरे आज बंडखोरी तर केलीच, पण पदाच्या रूपाने तुम्ही यांना शाबासकी देताय, त्यांना पुन्हा शाबासकी देताय, कार्यवाही नाही. हे ठीक आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे विष सहन करण्याची ताकद तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या किशोरप्पामध्ये होती, मी ते पचवू शकलो.
आणि आज या शिवसेनेला गतवैभव प्राप्त करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर किशोर आप्पा आणि त्यांच्या पूर्ण टीमने केलेलं आहे. त्यांचा राग बरोबर आहे. माझ्या मतदारसंघामध्ये भाजपने चांगलं काम केलं, यांच्याकडे केलं, पण आप्पाच्या मतदारसंघामध्ये केलं नाही हे मी पण मान्य करतो. आणि हे करत असताना माझ्यावर एक वेळेस अन्याय झालता. मी तर मोदी साहेबांच्या सभेत गोंधळ घालतला. तर 5 वर्ष मी मेहनत करायची आणि ऐन वेळेस जर कोणी प्रॉब्लेम करल तर प्रत्येक माणसाचा करिअरचा विषय असतो. आणि आज मी आपल्याला सांगतोय आप्पा, जिल्ह्यामधले निर्णय हे वेगळ्या वेगळ्या स्तरावरच्या त्यांच्या त्यांच्या तालुक्या स्तरावरचे होतील, पण तुम्ही तर राज्याच्या बैठकीत हा निर्णय सांगितला की मी एकला चालो रे. मला मुख्य नेते विचारत करत तुझा आप्पावर कंट्रोल नाही, म्हणतो तो बिन कंट्रोल आहे, पोलीस येतो. त्यामुळे आम्हाला किती त्रास देणार येऊ द्या, येऊ द्या, आम्ही बी कच्ची गुरुचे चेले नाही आहे. हा, डोक्यावरचे केसे गेले म्हणून म्हातारे समजू नका. अभी भी जान बाकी है, शेर अभी जिंदा है. त्यामुळे मी आपल्याला खात्री देतो, आप्पासाहेबांच्या सगळ्या बाजू सांगण्याचा 100% मुख्य नेत्यांकडे मी प्रयत्न करेल.
तिकडे साताऱ्याचे पालकमंत्री Shambhuraj Desai सुद्धा भाजप नेते त्रास देत असल्याच्या तक्रारीवरून संतापलेत. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याला कमी लेखण्याचा प्रयत्न केला गेला तर सहन करणार नाही असा इशारा देसाईंनी मंत्री शिवेंद्रराजे यांच्यासह भाजपला दिलाय.
सांगितलं. आता मला सांगा, ते धनुष्यबाण युतीतलाच आहे ना, महायुतीमधलाच आहे का बाहेरला कुठला महाविकास आघाडीतला आणलाय? आता महायुतीतला धनुष्यबाण जर महायुतीतलेच लोक काढायला लावत असतील, मग आता ते सहन किती दिवस करायचे? ठीक आहे, आम्हाला शिंदे साहेबांनी सांगितलंय स्वतःहून कुठं अशा पद्धतीनं आक्रमक भूमिका घेऊ नका, आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचंय, आपल्याला महायुती करायची, आपल्याला महाविकास आघाडीचा पराभव करायचा आहे. पण आम्ही जर सतत सामंजस्याची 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 भूमिका करून आमच्याच लोकांवर जर अशा पद्धतीचा त्रास होणार असेल, मगाशी सचिन म्हणला कोणाला तरी ठेवले बाहेर, कोण जातंय कोण जात नाही बघायला, कोणतर म्हणलं कोणाला तरी भरून गाडीतनं सातारला नेलं. अरे हे मला काय समजत नाही. आपण महायुतीमध्ये आहे, एकत्र आहे, आमचं सत्ता आली काय तुमची सत्ता आली काय, शेवटी महायुतीतच आहे ना, आपल्या चौकटीतनं तर बाहेर जात नाही. पण शिवसेनेचा मान सन्मान हा तेवढाच राखला गेला पाहिजे. शिवसेनेची ताकद जेवढी आहे त्या ताकदीप्रमाणे या ठिकाणी जर मान सन्मान ठेवला तर तुम्ही जर शिवसेनेला कमी लेखलं, तुम्ही जर शिवसेनेची अवहेलना केली तर मग शिवसेना स्वबळावर स्वतःची ताकद दाखवेल आणि निश्चितपणाने शिवसेनेची ताकद काय आहे हे या जावलीनं पहिला भगवा महाराष्ट्राच्या विधानसभेवर फडकवलाय.
महानगरपालिकेसह झेडपी पंचायत समिती निवडणुकीच्या आधीच महायुतीत एकमेकांना नामोहरम करण्याची भाषा केली जाते. स्वबळावर लढण्याची घोषणासुद्धा केली जाते. आधीच स्थानिक आमदारांच्या विरोधकांना प्रवेश देत पक्ष वाढवून नवा पर्याय देण्याचा प्रयत्न महायुतीमधील भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून उघडपणे सुरू आहे. त्यातच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधीच सुरू असलेल्या या वार पलटवारांनी वाद अधिक पेटण्याची शक्यता आहे. जळगावहून मनीष जोग आणि साताऱ्याहून इम्तियाज मुजावरसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.